मित्रांनो, मराठीतील एका लोकप्रिय अभिनेत्रीला लग्नाला 8 वर्ष झाले तरी बाळ न झाल्याने तिला तिच्या सासू सासऱ्यांकडून टोमणे मारण्यात येत आहे. त्यामुळे तिला मानसिक त्रास होत आहे. तर चला बघूया कोणती आहे ती अभिनेत्री व सविस्तर माहिती. मित्रांनो, प्रत्येक अभिनेत्रीला कधी लग्न तर कधी फॅमिली प्लॅनिंग, कधी या गोष्टी ऐकाव्या लागतात. अभिनेत्रीला तिच्या करिअरविषयी कमी तर तिच्या वैयक्तिक आयुष्यावरच जास्त प्रश्न विचारले जातात. याच गोष्टीचा सामना आता एका प्रसिद्ध अभिनेत्री करत आहे. ही अभिनेत्री म्हणजे दिव्यांका त्रिपाठी. ये है मोहब्बतें या मालिकेमुळे ती घराघरात पोहोचली. 2016 साली ती विवेक दहियासोबत लग्नबंधनात अडकली. विवेक सुद्धा एक प्रसिद्ध टीव्ही अभिनेता आहे. सध्या विवेक आणि दिव्यांकाला सतत गुड न्यूज कधी देणार हा प्रश्न विचारून हैराण केलं जात आहे. नुकतंच तिने यावर थेट उत्तर दिलं आहे, कारण आता कुटुंबातील सदस्यही हा प्रश्न विचारून तिला हैराण करत आहे. दिव्यांका म्हणाली, हे जरा जास्तच होतंय. गेल्या वर्षीपर्यंत सगळं ठीक होतं. आई वडील, चाहते कोणीच याबद्दल विषयही काढला नव्हता, पण आता सगळेच हा विषय काढत आहेत. आता अचानक आम्हाला आई वडीलही टोमणे मारत आहे. आम्ही दोघं प्रोजेक्टमध्ये व्यस्त आहे, त्यामुळे आताच बाळाचं प्लॅनिंग करू शकत नाही, असेही अभिनेत्री दिव्यांकांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दिव्यांका त्रिपाठी अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.